अतिशय सुंदर भाषण स्वातंत्र्य दिन खास तुमच्यासाठी, नक्की ऐका. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला मुजरा आमचा मानाचा, मुजरा आमचा मानाचा. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आदित्य, माझा सर्वांना सप्रेम नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. त्यानिमित्ताने आपण सर्वजण येथे जमलो आहोत. भारत देश माझा देश आहे असं आपण गर्वाने म्हणत असतो. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन हा आपल्यासाठी एक गर्वाचा दिवस आहे. तसंच हा दिवस म्हणजे एकता आणि उत्साहाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या भारताच्या स्वातंत्र्यदिनी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर तिरंगा फडकवला. हा दिवस प्रत्येक भारतीयाला एका नव्या सुरुवातीची आठवण करून देतो. याच दिवशी दोनशे वर्षापासून अधिक काळ सुरू असलेल्या इंग्रजांच्या जाचातून सुटका करून आपण एका नव्या युगाची सुरुवात केली. भारताला हा सुवर्ण दिवस पाहण्यासाठी वीर सावरकरांसारखे विचार असलेला अनेक स्वातंत्र्य सेनानींनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. स्वातंत्र्याचा हा संघर्ष बराच काळ सुरू होता. आजही आपल्या देशाचं डोळ्यात तेल घालून रक्षण करणाऱ्या सैनिकांची आजही देशासाठी बलिदान देण्याची तयारी आहे. भारतातील सर्व नागरिकही देशाप्रती वेळोवेळी असलेलं प्रेम जाहीर करत असतात. आज या सर्व वीरांसाठी माझे कोटी कोटी प्रणाम. आपला देश दिन प्रतिदिन पुढे जात आहे व लवकरच आपण एक महासत्ता म्हणून जगासमोर उभे राहू. भारताच्या स्वातंत्र्याच्या चार वर्षानंतर आपल्या देशाने राज्यघटना लागू केली. आपल्या राज्यघटनेने देशाला अधिक सक्षम केले. आज आपण जगातील सर्वात मोठी विविधता असलेली लोकशाही आहोत. कृषी क्षेत्रापासून तर औद्योगिकीकरणापर्यंत आपण जगातील मोजक्या प्रगत देशांच्या पंक्तीत आहोत व सतत आपला देश प्रगतीपथावर पुढे जात आहे. स्वातंत्र्यदिनी दरवर्षी नवी दिल्लीत राजपथ येथे मोठा उत्सव असतो, जेथे पंतप्रधानांनी ध्वजारोहण केल्यानंतर राष्ट्रगीत गायले जाते. तसेच राष्ट्रगीतासह एकवीस तोफा डागून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात येते आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टीही करण्यात येते. सर्व सेना स्वातंत्र्य दिनाच्या परेडमध्ये भाग घेतात आणि आपला महान भारत देशाला वंदन करतात. आपला भारत महान का आहे? पुढच्या काही वर्षात आपण लोकसंख्येच्या बाबतीत चीनला मागे टाकणार आहोत म्हणून, की आपल्या देशात सामाजिक समस्या, गरिबी, निरक्षरता, दहशतवाद अजूनही मोठ्या प्रमाणात आहे यामुळे? तर नाही. आपला देश महान आहे कारण वसुधैव कुटुंबकम अर्थात संपूर्ण जग एक कुटुंब आहे अशी संस्कृती असणारा आपला देश आहे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया ही आपल्या देशाची शिकवण आहे. पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचणारा भारत एकमेव देश आहे. एक तो दिवस होता जेव्हा एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आपले पहिले रॉकेट एका सायकलीवर आले होते आणि तीच इस्रो ही संस्था आज जगातील नामांकित अंतराळ संशोधन संस्थांपैकी एक आहे. आपली कला, संस्कृती, सभ्यता इतकी समृद्धशाली आहे की पाच हजार वर्षांपूर्वी जेव्हा जगभरात लोक उपासमारीने मरत होते, तेव्हा भारतात हडप्पा आणि सिंधू सभ्यता उन्नतीच्या शिखरावर होती. ऋग्वेद जगातला सर्वात प्राचीन लिखित ग्रंथ आहे. भारतीय संस्कृती आणि वेदांनी हजारो वर्षांपूर्वीच बिंदू, शून्य, संख्या प्रणाली, नौकानयनशास्त्र, दर्शिके दिनदर्शिकेपासून नृत्य, गायन, वादन आणि सर्व कलांसोबतच अध्यात्म, खगोलशास्त्र, साहित्य, विज्ञान, अभियांत्रिकी, गणित, शेती, व्यवसाय, वैद्यकीय विज्ञान तसेच अंतराळ विज्ञानापर्यंतचे लिखित प्रमाणित ज्ञान दिले आहे. विश्वातील सर्वाधिक प्राचीन शहरे भारतात आहेत. भारतातील सुवर्ण मंदिर जगभरात प्रसिद्ध आहे. एक असे धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी जात, धर्म, वर्ग या गोष्टी न बघता दररोज जवळपास एक लाख लोकांना श्रद्धेने जेवण दिले जाते. असा देश जेथे जगातील सर्वाधिक अशा तीन लाखांपेक्षा जास्त मशिदी आहेत. कुंभमेळ्यात एका वेळी पंधरा कोटींपेक्षा जास्त भक्त असतात. भारतात मनाला शांती देणारे बुद्धीचे विचार आहेत. अनेकतेमध्ये एकतेची यापेक्षा सुंदर कल्पना जगात कोठेच नसेल. या सर्व गोष्टी त्या देशाची देण आहेत जेथे जात, धर्म, भाषा, बोली वेगवेगळी आहे तरी केला जातो सर्वांचा सन्मान. उत्तर ते दक्षिण आणि पूर्व ते पश्चिम संपूर्ण एकच हिंदुस्तान. जगातील सर्वात जलद सुपरसॉनिक मिसाईल ब्रह्मोस आणि न्यूक्लिअर ताकद असलेला देश, ज्याने त्याच्या एक वर्ष एक लाख वर्षाच्या इतिहास इतिहासात कधीच कोणावर पहिला हल्ला केला नाही, तो इतिहास आहे भारत. जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था, जेथे जगातील सर्वात मोठी तरुणाई राहते, त्या तरुणांच्या रक्तात वाहणारा ला लाल रंग आहे भारत. जगातील सर्वात मोठी लोकशाही, जेथे देव फक्त आकाशात राहत नाही तर सीमेवर राहतात, ज्यांना आपण जवान म्हणतो. थंडीत आणि गरमीतही सीमेवर तैनात राहून देशाचे रक्षण करतात आणि आपल्या देशासाठी हसत हसत प्राणाचे बलिदान देतात, ते जवान, ते सैनिक आहेत भारत. असा देश जेथे देशाला देश नाही तर माता, भारत माता म्हटले जाते. अशा महान देशात आपण राहतो याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.